नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे आपल्या अविरत या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मुघल साम्राज्याच्या विरोधात अखेरपर्यंत लढणारे, अतुलनीय शौर्य आणि असामान्य बुद्धिमत्ता असलेले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. मात्र दुर्दैवाने ज्या गडावर त्यांना कैद करण्यात आलं तो गड कोणता होता, त्या ऐतिहासिक घटनेमागची सत्यता काय आहे, याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या गडाचा इतिहास आणि संभाजी महाराजांच्या शेवटच्या काळाशी संबंधित महत्त्वाची माहिती. चला तर मग सुरुवात करूया या ऐतिहासिक प्रवासाला. जेव्हा छत्रपती संभाजी महाराज यांना संगमेश्वर येथे पकडले तेव्हा त्यांना तेथून श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव येथील भुईकोट किल्ल्यात आणले गेले आणि काही दिवस त्यांना तेथे साखळदंडाने बंदिस्त करण्यात आले होते. 11 मार्च 2025 या दिवशी संभाजी महाराज बलिदान दिन आहे. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी शौर्यस्थळ असलेल्या धर्मवीर गडावर शंभू भक्तांचा ओघ वाढू लागला आहे. धर्मवीर गडास पेडगावचा किल्ला किंवा बहादूरगड अशीही नावे आहेत. हा किल्ला श्रीगोंदा तालुक्यात असून भीमा नदीच्या काठावर वसलेला आहे. इसवी सन 13व्या शतकात देवगिरीच्या यादव काळात या किल्ल्याचे बांधकाम झाले आहे. राजदरबाराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्यावर समोरच आपल्याला छत्रपती संभाजी महाराज शौर्यस्थळ नजरेस पडते. जेव्हा शंभूराजे व कवी कलश यांना या किल्ल्यात पकडून आणले तेव्हा याच ठिकाणी असलेल्या स्तंभाला त्यांना साखळदंडाने बांधण्यात आले होते. याच ठिकाणी शंभूभक्त मोठ्या संख्येने येऊन आपल्या राजांना मानाचा मुजरा करून नतमस्तक होतात. छत्रपती शिवाजी महाराजांचे पणजोबा म्हणजे वेरूळचे बाबाजीराजे भोसले हे देऊळगाव राजे येथे वास्तव्यास असताना त्यांच्याकडे हा भुईकोट देखभालीसाठी होता. त्यानंतर निजामशाहीची सत्ता व कालांतराने मोगलांच्या ताब्यात हा किल्ला गेला. औरंगजेबाचा भाऊ बहादूर खान कोकलताश हा या किल्ल्याचा किल्लेदार होता. त्यावेळेस त्याने किल्ल्याची काही प्रमाणात डागडुजी केली व किल्ल्यास स्वतःचे नाव दिले. छत्रपती संभाजी महाराज यांना संगमेश्वरला पकडल्यानंतर औरंगजेबाने आपली स्वतःची अकलूजला असलेली छावणी येथे पेडगावला आणली. याच किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांना आणले. तेथे औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज व कवी कलश यांचा अमानुष छळ करायला लावला. किल्ल्याची दक्षिणेकडील तटबंदी भीमा नदीला समांतर आहे. किल्ल्याच्या साधारणपणे 6 ते 7 वेशी सद्यस्थितीत पाहावयास मिळतात. मुख्य प्रवेशद्वार गावाच्या बाजूला आहे. किल्ल्यामध्ये असलेल्या अनेक वास्तू उद्ध्वस्त झालेल्या आहेत. तटबंदी बऱ्यापैकी उभी आहे. किल्ल्यावरील दुमजली इमारतीच्या खिडकीतून भीमा नदीचा सुंदर देखावा दिसतो. येथे सुबक नक्षीकाम केलेली 5 मंदिरे आहेत. 110 एकरांवर हा किल्ला पसरलेला असून किल्ल्यातील अनेक अवशेष आजही पाहायला मिळतात.
श्री शिवदुर्ग संवर्धन ही संस्था किल्ल्यावरील अवशेषांचे जतन व संवर्धन करत आहे. बहादूरगड हे या किल्ल्याचे प्रचलित नाव असले तरी किल्ल्याचे कागदोपत्री नाव पांडे पेडगावचा भुईकोट असे आहे. 25 मे 2008 रोजी बंडातात्या कराडकर यांच्या पुढाकाराने व असंख्य शंभूभक्तांच्या उपस्थितीत या गडाचे धर्मवीर गड असे नामांतर करण्यात आल्याची लिखित माहिती गडावर पाहावयास मिळते. या किल्ल्यावर चालुक्य शैलीतील प्राचीन मंदिरे, हत्तीमोठा, राजदरबार, वेशी, तटबंदी असे अवशेष पाहावयास मिळतात. गावातून आपण किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश करताना चपेटदान मारुती मंदिर दिसते. गडात प्रवेश करताच भैरवनाथ मंदिर, गजलक्ष्मी मंदिर, सत्यनारायण मंदिर, बालेश्वर मंदिर, पाताळेश्वर मंदिर, रामेश्वर मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, दुरवस्थेत असलेली 7 मजली इमारत, टेहळणी बुरुज, भवानी माता मंदिर, सती समाधी वृंदावन, भवानी माता वेस, नक्षत्रावर, शंभूबाग, हमामखाना, हत्ती बारव, पाणे दरवाजा, महादेव मंदिर, दारुगोळा कोठार आदी पाहावयास मिळते. छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्यासाठी जगणारे, शेवटपर्यंत लढणारे आणि स्वराज्यासाठीच बलिदान देणारे खरे धर्मवीर होते. ज्या गडावर त्यांना कैद करण्यात आलं तो गड आजही इतिहासाच्या पानांमध्ये त्यांच्या शौर्याची साक्ष देतो. त्यांच्या बलिदानामुळेच आपण आजही स्वाभिमानाने उभे आहोत. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की कळवा व आपल्या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या इतिहासाशी संबंधित अशा महत्त्वाच्या विषयांवर आणखी व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळतील. तर पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.